ती- तिकडनं व्हिज्युअल घे, हे बघ धात्रक सांग. हा. शर्मिला, फोटो मार. जर थांब, दोन मिनिट थांब.
वीस टक्के लोकांची मतदार यादीमध्ये नाव नाहीये. प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. एका मिसेसचं नाव आहे तर मिस्टरांचं नाव नाही, मुलाचं नाव आहे तर आईचं नाव नाहीये. असा प्रत्येकाचा भोंगळ कारभार आहे. यादी लोकांपर्यंत पोहोचलेली नाही आणि यादीमध्ये पण नाहीये आणि इलेक्ट्रॉनिक ह्याच्यात पण नाव नाहीये.
अ, कशामुळे हे झाला प्रकार?
प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे हा. दोन जणांची नाव आहे तर तीन जणांची घरामध्ये नावं नाहीये. माझ्यामध्ये तर वीस टक्के डोंबिवलीमध्ये लोकांची नावच मिळत नाही.
नागरिकांना पण काही एक मुदत दिली होती आणि नागरिकांनी
नागरिकांनी मुदतप्रमाणे ऑनलाईन पण भरलेलं, तरी कोणाचं डब्ल्यू नावाच्या बदली व्ही आले, व्हीच्या ऐवजी डब्ल्यू आले, त्यांची नावच मिळत नाही. शंभर टक्के प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे.
लोकांचं नाव ह्याच्यामध्ये आहे नाही. अ, एवढे ऍडव्हर्टाईज करतात की मतं करा, वोट करा आणि लोकांचे नावच नाही. एवढं ऊनमध्ये लोक निघालेले तरी पण वोटिंगचं नाव यादीमध्ये येत नाही, हे खूप चुकीचं आहे. कारण की बरेच एजेड लोक पण आलेले आमच्या बरोबर. मी सगळ्यांना खाली घेतलंय की ना आपल्याला वोटिंग करायचं आणि ते उत्सुक आहे, खूप उत्सुक आहेत, पण त्यांचं नावच यादीमध्ये आलं नाही.
आपलं नाव?
भावेश गडा.